Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. So student, here is question number two. Question number two मध्ये आपल्याला choose uh, one or more to uh, alternative for the fill, म्हणजे fill in the blanks दिलेले आहे, त्याचे दोन किंवा एक किंवा दोन उत्तर हे असू शकतात अशा पद्धतीने दिलेले आहे. So first fill in the blanks तुमच्यासमोर आहे. For work to be perform energy must be. कुठलंही काम करण्यासाठी ती जी एनर्जी आहे ती एनर्जी काय करणं गरजेचं आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. Transfer from one place to another place, concentrated, concentrated answer काय आहे? रॉंग आहे. Transfer from one type to another, yes, one टाईपकडून दुसऱ्या टाईपमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होणं गरजेचं आहे जेव्हा वर्क डन होत असतं. Transfer from one place to another place म्हणजे कायनॅटिक एनर्जी बघा वरती असते पोटॅन्शियल एनर्जी, खाली कायनॅटिक एनर्जी, म्हणजे एका प्लेसकडून दुसऱ्या प्लेसकडे सुद्धा ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी होत असते. डिस्ट्रॉइड तर रॉंग आन्सर आहे. So what is right answer? पहिला जो क्वेश्चन आहे तुमचा ए क्वेश्चन आहे, याचा राईट आन्सर काय आला आहे? Option number I and option number three, म्हणजे ऑप्शन नंबर फर्स्ट आणि ऑप्शन नंबर थ्री हे काय आहे याचं राईट आन्सर आहे. Clear everyone? So first आपल्याला फिल इन the blanks मिळालेली आहे. बी बघूया fill in the blanks. B fill in the ब्लँक्समध्ये काय दिलेलं त्यांनी? Joule is the unit of. आता तुम्हाला सगळ्यांना सांगितलं कोणत्या दोन गोष्टींचे युनिट हे सारखे आहे, वर्क आणि एनर्जी. वर्क अँड एनर्जी ह्या दोघांचं युनिट काय आहे तुमचं? जूल आहे. मग बघा ऑप्शन नंबर किती आहे वर्क आणि एनर्जीचा? सेकंड आणि फोर्थ. हां, ऑप्शन नंबर सेकंड आणि फोर्थ हे आन्सर त्याचं राईट आहे, कारण वर्क आणि एनर्जी दोघांचं युनिट काय आहे तुमचं? जूल आहे. Let see the next question. So next question तुम्हाला काय विचारलं आहे? Which forces is involved in dragging a heavy object in a smooth horizontal surface have same magnitude. एखादा हेवी ऑब्जेक्ट आपल्याला स्मूथ हॉरिझॉन्टल सरफेसवरती ड्रॅग असा ओढून ओढून न्यायचा आहे, तर त्यांनी विचारलंय which force, कोणता फोर्स लागणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स तर लागणार आहे आणि फ्रिक्शनल फोर्स पण लागणार आहे. मग बघा ऑप्शन बघा, ऑप्शनमध्ये काय दिले? हॉरिझॉन्टल अप्लाइड फोर्स नाही येणार, gravitational force yes right answer, reaction force in vertical direction, ते आपल्याला व्हर्टिकल डायरेक्शन वरती पण त्याला काय लागणार आहे? फोर्स लागणार आहे. Force of friction, force of friction आहे ऑलरेडी त्याला लागणार आहे, पण व्हर्टिकल डायरेक्शनवरती आपल्याला काय करायचं आहे? तो ऑब्जेक्ट हॉरिझॉन्टल पोझिशनला हेवी ऑब्जेक्ट काय करायचं आहे सरफेसला तो हे करायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्या इथे तुमचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि व्हर्टिकल डायरेक्शनवरती फोर्स लागणार आहे. म्हणजे तुमचं ऑप्शन आहे option number two and option number three, सीचं ऑप्शन आहे. हां, सीचा आन्सर सेकंड आणि थर्ड हे तुमचं इथे आन्सर आलेलं आहे. सो स्टुडंट नेक्स्ट क्वेश्चन मध्ये आपल्याला विचारलं what is mean by power. Power is the measure of, power काय म्हणतो? The rapidity with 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 which work is done. ज्या रॅपिड यांनी आपण वर्क करतो, ज्या इंथुझियास्टिकली आपण वर्क करतो त्याला आपण पॉवर म्हणतो. येस, सो फर्स्ट नंबरचा ऑप्शन राईट आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा amount of energy required to perform the work, जेवढी एनर्जी लागते आहे काम करायची, the capacity to do do work is call as a energy म्हणत असतो. सो ही ऑप्शन नंबर टू हा रॉंग आन्सर आहे. The slowness with which work is perform, कोणत्या स्लोनेसने ते वर्क परफॉर्म करतो त्याला पण पॉवर म्हणतो. पॉवर म्हणजे काय?
किती चपळाईने काम करतो, किती मंद गतीने काम करतो, ती तुमची पॉवर आहे. सो मंद गतीने काम करणं ही पण काय आहे? तुमची power. So option number one आणि थ्री तुमचा राईट आन्सर आहे. लेंथ ऑफ टाइम काही त्याचा संबंध नाहीये. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. हा, नेक्स्ट क्वेश्चन आता काय राहिला आपला? डी ई राहिलेला आहे फिल इन the ब्लँक्समध्ये. So next question काय आहे? While dragging or lifting an object, dragging आपण एखादी वस्तू ओढत नेतोय किंवा ते उचलून नेतोय. While dragging or lifting an object, negative work is done. Negative work होत असतो. ओढत नेणं किंवा लिफ्ट करून नेणं हे निगेटिव्ह वर्क होतंय. The applied निगे कशामुळे होत असतं? ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे आणि फ्रिक्शनल फोर्समुळे नेहमी काय होत असतं? हे निगेटिव्ह वर्क होत असतं, कारण ओढून नेताना ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागतं, फ्रिक्शनल फोर्स पण लागतं प्रत्येक ठिकाणी. सो आपला ऑप्शन आहे option number two and option number three. हे आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर टू मध्ये एवढ्या फिल इन the blanks दिलेल्या होत्या ई पर्यंत, त्यासुद्धा आपण इथे कव्हर केलेलं आहे. Let see the next question. So student, third question पण करा आहे. Rewrite the following sentences using proper alternative, म्हणजे फिल इन the blank सारखाच थर्ड क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर फर्स्ट बघूया. ए ए मध्ये काय विचारलंय बघा. The potential energy is of a body, your body is least when you are. हा, तुम्हाला वेगवेगळे एक्झाम्पल दिलेले आहे. पोटॅन्शियल एनर्जी कमीत कमी कधी असणार आहे? सिटिंग ऑन the chair, खुर्चीवर बसायला पण थोडीशी एनर्जी लागणार आहे. ठीक आहे. सिटिंग ऑन the ground, ग्राउंडवर बसायला सुद्धा थोडी एनर्जी लागणार आहे. स्लीपिंग ऑन the ground, त्या तुलनेने झोपायला कमी एनर्जी लागणार आहे. हा, स्लीपिंग आपण एनर्जीचा तिथे काही यूज करत नाही. चेअरवर बसण्यासाठी पण यूज करतोय, ग्राउंडवर बसण्यासाठी सुद्धा, ताट बसण्यासाठी थोडीशी एनर्जीचा यूज करतात, पण झोपण्यासाठी तिथे काही एनर्जीचा यूज करत नाही. स्टँडिंग ऑन the ground, ग्राउंडवर स्टँड करण्यासाठी तर जास्त एनर्जी लागणार आहे. म्हणजे सगळ्यात जास्त ग्राउंडवर उभं राहण्यासाठी, मग बसण्यासाठी, मग खुर्चीमध्ये बसण्यासाठी आणि सगळ्यात कमी स्लीपिंग ऑन the ground. म्हणून आपल्याला सगळ्यात कमी एनर्जी लागणार आहे स्लीपिंग ऑन the ground. ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडवर झोपाल त्यावेळेस तुम्हाला पोटेन्शियल एनर्जी सगळ्यात कमी लागणार आहे. ठीक आहे, let see the next one. The total energy of an object falling freely towards ground. Free falling तर बघितलं, फ्री फॉलचं एक्सपे तुम्हाला डेरिवेशन पण मी समजावून सांगितलं आहे. फ्री फॉलमध्ये काय होत असतं, एखादा जो ऑब्जेक्ट आहे तो आपण बघितलं कोणत्या तीन पोझिशन ए, बी आणि सी पोझिशनमधून खाली येत असताना काय होत असतं, त्यांनी विचारलं आहे टोटल एनर्जी. टोटल एनर्जी पहिल्या पोझिशनला पण काय आली आपली एम जी एच, दुसऱ्याला पण किती आली एम जी एच, तिसऱ्याला पण किती आली एम जी एच. आपण टोटल एनर्जी कशाने कशी काढ काढली, kinetic energy plus potential energy ह्या फॉर्म्युलाने काढली आपण. हां, तुम्हाला सगळ्यांना ते डेरिवेशन फॉर्म्युला आठवत असेल, जाऊन बघा व्हिडिओमध्ये आपल्या. सो पोटॅन्शियल एनर्जी काय होते नेहमी अनचेंज होत असते. हां, टोटल एनर्जी काय होत असते नेहमी रिमेन्स अनचेंज. सो आपलं आन्सर मिळालेलं आहे option number two, total energy is unchange. Okay, next question बघूया. If we increase the velocity of car moving at the flat surface of a four times its original speed, what is potential energy? एक मुव्हिंग कार आहे, हां, समजा काय आहे ही तुमची मुव्हिंग कार आहे. हं, आता ड्रॉ करते मी.
एवढी ड्रॉइंग छान नाही. ही मुव्हिंग कार आहे. तिची जी वेलॉसिटी आहे आपण काय केली, फोर टाइम्स वाढवली. फोर टाइम्स हिची वेलॉसिटी जी आहे तिचं स्पीड वेलॉसिटी फोर टाइम्स केला, फ्लॅट सरफेसवरून ती चालली आहे ओरिजिनल स्पीडपेक्षा. मग त्याच्या पोटॅन्शियल एनर्जी, मग तुम्हाला पोटॅन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जीचा डिफरन्स सांगितला आहे. पोटॅन्शियल एनर्जी कशाने इफेक्ट होणार? पोटॅन्शियल एनर्जी फक्त हाईटने इफेक्ट होणार. हाईट जर कमी जास्त झाली तर पोटॅन्शियल एनर्जीमध्ये काय होणार आहे? चेंज. जर डिस्टन्स कमी जास्त झालं तर चेंज होणार, जर मास कमी जास्त झालं तर पोटॅन्शियल एनर्जी. पण velocity velocity only affected by kinetic energy. Kinetic एनर्जीवरती परिणाम, जेव्हा वेलॉसिटी आणि मासमध्ये चेंज होईल तेव्हा कायनेटिक एनर्जी अफेक्ट होणार आहे. म्हणजे पोटॅन्शियल एनर्जीमध्ये काही परिणाम होणार आहे का वेलॉसिटी वाढवल्याचा? नो चेंज, काहीही परिणाम, कारण पोटॅन्शियल एनर्जी फक्त हाईट, डिस्टन्स आणि मासने अफेक्ट होणार आहे. कायनेटिक एनर्जी वेलॉसिटी आणि मासने अफेक्ट होणार आहे. मी ऑलरेडी डिफरन्समध्ये हे समजावून सांगितलं. So it will not change. What is its potential energy? Will not change. Answer काय आहे will not चेंजचं बघा, option number two. Option number two हे त्याचं आन्सर आहे. आता पुढचा क्वेश्चन काय आहे? The work done of object depend on the work done. Work डनचा formula काय आहे? F into S. Force आणि डिस्प्लेसमेंटवरती डिपेंड आहे वर्क डन. डिस्प्लेसमेंट पहिला ऑप्शन राईट आहे, अप्लाइड फोर्स राईट आहे, इनिशियल वेलॉसिटी, इनिशियल वेलॉसिटीचा काही संबंध नाही. Angle between force and displacement थिटाशी पण डिपेंड आहे, कारण आपण वर्क डन ह्या पण फॉर्म्युल्याने काढलं, एफ एस कॉस थिटा याने पण सांगितलं, म्हणजे इथे अँगल सुद्धा मॅटर करतो. म्हणजे ऑप्शन काय येईल तुमचा, कशावर डिपेंड नाही? इनिशियल वेलॉसिटी. इनिशियल वेलॉसिटीचा काही संबंध नाही, म्हणून क्वेश्चन नंबर डीचा आन्सर आहे ऑप्शन नंबर थ्री. सो अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या फिल इन the blanks इथे क्लिअर केलेला आहे. सो स्टुडंट, फोर्थ नंबरचा क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. Study the following activity, answer the questions. तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी करायची आहे आणि ऍक्टिव्हिटी करून काही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे, द्यायची आहे तुम्हाला. Take two aluminium chalice of the different length. म्हणजे काय करायचे बघा, मी तुम्हाला मराठीमध्ये समजावून सांगते आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची. काय करायचं आहे, दोन वेगवेगळ्या लांबीचे ॲल्युमिनियमची पन्हाळं बघा, आपण पन्हाळा म्हणजे पावसाळ्यामध्ये बघा असं पाईप केलेला असतो, हं, आणि त्याच्यातून काय होत असतं, पाणी हे जमिनीवर पडत असतं. मग वेगवेगळ्या आकाराचे घ्यायचे आहेत. समजा हा घेतला दहा सेंटीमीटरचा, तर हा पाच सेंटीमीटरचा पन्हाळा ॲल्युमिनियमचा बनवून घ्यायचा आहे. दोन्ही पन्हाळ्याचं वरचं जे टोक आहे ते समान उंचीवर ठेवा, म्हणजे समोर असं ठेवायचं. ठेवताना काय करा, असं ठेवा, हं, एक काय येईल तुमचं सेम खालीपर्यंत जाणार आहे असं, ठीक आहे. नंतर काय करतात, टोकं समान उंची आणि खाली टोकं जमिनीला स्पर्श होईल अशा पद्धतीने व्यवस्था करा. आता काय करायचं, सेम मास असलेलं आणि सेम शेप असलेलं काय करायचे, बॉल घ्यायचे आहे आणि दोन्ही वरच्या टोकापासून ते दोन्ही बॉल ठे दोन्ही पन्हाळ्यांचे सोडायचे. इथून काय करायचे, हे बॉल आपल्याला इथे खाली असे सोडायचे आहे आणि ते घरंगळत जाऊन सारखंच अंतर ते बॉल काय करतील, पार पडतील. मग याच्यावरती काही प्रश्न आपल्याला दिलेले आहे, बघूया काय ते क्वेश्चन्स आहेत.
समजलं? दोन पन्हाळे घ्यायचे, त्याच्यात असे दोन, फक्त हा दहा से हा पाच सेंटीमीटरचा, हा दहा सेंटीमीटरचा, आणि याच्यावरून तुम्हाला एनर्जीचं काय काय समजलेलं आहे हे बघूया. स्टुडंट, फर्स्ट क्वेश्चन काय आहे? At the moment of releasing the ball, which energy do the balls have? सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण ते बॉल सोडणार आहे त्याच्यामध्ये कोणती एनर्जी असणार आहे? हां, मग पूर्ण वाक्यात उत्तर लिहा. At the moment of releasing the balls, which the energy have the ball have potential energy. Ball have potential energy. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले स्वतःची कोणती एनर्जी असते? पोटॅन्शियल एनर्जी असते. ठीक आहे. सेकंड क्वेश्चन काय विचारला त्यांनी? As the balls roll down, which energy is converted into which energy? सगळ्यात महत्वाचं आहे, ओ, पहिल्यांदा पोटॅन्शियल एनर्जी. पोटॅन्शियल तो घरंगळत गेला म्हणजे काय झालं? पोटॅन्शियल एनर्जीचं कायनेटिक एनर्जी कन्व मध्ये कन्वर्ट झालेलं आहे. Therefore when the ball release ball release ज्यावेळेस बॉल आपण सोडला, कोणत्या एनर्जीचं कोणत्या एनर्जीमध्ये लिहिणार? Potential energy is converted into kinetic energy. The potential energy is converted, full form मध्ये लिहा, converted into kinetic energy. Potential एनर्जीचं kinetic एनर्जीमध्ये conversion इथे झालेलं आहे. Let see the next question. So next question काय आहे? Why do the balls cover the same distance on rolling down? हे बॉल इथे आले तरी त्यांनी सेमच डिस्टन्स कव्हर केलेलं आहे. का सेम डिस्टन्स कव्हर केलेलं आहे? Because their mass is same, their weight is, काय सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला सोडत असतानाच दे हॅव्हिंग कट, मग आपल्याला त्यांनी सांगताना सांगितलं ball of the same size, same weight and releasing from the same height. दोघांचं मास पण सेम आहे, हाईट तुमची साईज पण सेम आहे आणि सेम हाईटवरून सोडायचं आहे. मग तुमची पोटॅन्शियल एनर्जी कशावरती डिपेंड असते? पोटॅन्शियल एनर्जी ही साईज, डिस्टन्स या सगळं त्याच्या तो जो रस्ता आहे, पाथ, याच्यावरती डिपेंड नसते. म्हणून त्यांना त्यांच्यामध्ये पोटॅन्शियल एनर्जी सेम असणार आहे, म्हणून ते सेम डिस्टन्स इथे कव्हर करणार आहे. मग आन्सर कसं लिहिणार? Because, हां, प्रश्न लिहा. प्रश्न काय विचारला आहे? Why they cover the same distance? Because the two balls have same size, same size, same weight and release from same height and release from same height, same height. So they have equal potential energy. So they have equal potential energy. Ka? Because potential energy not depending, because potential energy not depend on path, त्या जो रस्ता आहे या पाथवर डिपेंड नसते ती, not depend on path, it depend on कशावरती depend असते सांगितलं तुम्हाला, हाईटवरती डिपेंड असते, मासवर डिस डिपेंड असते आणि डिस्टन्सवर डिपेंड असते. याच्यावरती काय असते तुमची पोटॅन्शियल एनर्जी ही डिपेंड असते, ती कशावरती, पाथवरती काही डिपेंड नसते. ठीक आहे, अशा पद्धतीने थ्री क्वेश्चन आपण बघितले आहे. Let see the next question. So student, let see the next question. What is the form of eventual total energy on the balls? त्यांनी विचारलं आहे इव्हेंच्युअल टोटल एनर्जी काय आहे. मग टोटल एनर्जी तुम्हाला शिकवलं, total energy is equal to potential energy plus kinetic energy, and total is uh, total energy is always remains constant. So total energy is the sum of sum of potential energy and kinetic energy, and it remains same, it remains same, unchanged, ती चेंज होत नाही. हे झालं ह्या क्वेश्चनचं आन्सर. फाईव्ह नंबरचा क्वेश्चन काय विचारलं त्यांनी, which law related to energy does the above activity demonstrate? कोणता law? Law of conservation of energy. Energy आपण तयारी करू शकत नाही, डिस्ट्रॉय करू शकत नाही, ती फक्त एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्व्हर्ट होत असते. तेच झालेलं आहे. बॉल पहिले सोडला होता, बॉल आपण सोडण्याच्या अगोदर त्याच्यामध्ये काय होती, पोटॅन्शियल एनर्जी होती. ती तो घरंगळत गेला तेव्हा काय झालं, पोटॅन्शियल एनर्जीचं कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन झालं आणि शेवटी एनर्जी काय झाली त्याची झिरो. टोटल नेट एनर्जी काय झाली, झिरो. सो फक्त एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये एनर्जीचं कन्व्हर्जन झालं, इथे काहीच झालेलं नाही. So law of conservation conservation of energy हा लॉ इथे डेमॉन्स्ट्रेट झालेला आहे. पण त्याच्याबरोबर त्यांनी अजून एक प्रश्न विचारला आहे. काय क्वेश्चन विचारला आहे? एक्सप्लेन. हां, एक्सप्लेन विचारलं आहे. मग तुम्ही मी आता जे सांगितलं ते फक्त तुम्हाला लिहायचं आहे. When ball is at rest position it having its own potential energy. When it release the potential energy is converted into kinetic energy and at last the energy is total energy is zero. So here energy is conserve. Okay, चला लिहूया पटापट. सो अशा पद्धतीने आपण ही ॲक्टिव्हिटी बघितली. ह्या ॲक्टिव्हिटीवरती एकूण तुम्हाला किती प्रश्न, पाच प्रश्न विचारले होते. या पाच प्रश्नांचं उत्तर पण बघितलं. Law of conservation of energy हा डेमॉन्स्ट्रेट झालेला आहे. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण तुमचे question number one to four हे डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहे. तुम्हाला कोणीही एवढं डिटेलमध्ये सांगणार नाही. आता फक्त न्यूमरिकल्स राहिलेले आहे, ते न्यूमरिकल्स बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा एक्सरसाइज नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर त्या पण लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्ससह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.